आज आपण थंडीमध्ये खाण्यासाठी अजिबात कडू न लागणारे पौष्टिक मेथीचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अर्धा कप मेथीदाणे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, बारीक करून घेऊ. मेथीदाणे छान बारीक झालेले आहेत. एका बाउलमध्ये काढून यामध्ये 1 कप दूध टाकून मिक्स करून घेऊ. यावरती 2 ते 3 तास झाकून भिजवून घ्यायचं, म्हणजे यातला कडूपणा कमी होतो आणि मेथीची पावडर छान फुलते. आता आपण लाडू बनवण्यासाठी सर्व साहित्य भाजून घेऊ. पॅनमध्ये 1 कप डेसिकेटेड कोकोनट टाकून थोडंसं भाजून घेऊ. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. याऐवजी तुम्ही किसलेलं सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. खोबऱ्याचा रंग थोडासा बदललेला आहे, काढून थंड करून घेऊ. याच पॅनमध्ये 2 कप मखाणे टाकून भाजून घेऊ. सर्व साहित्य भाजताना गॅसचा फ्लेम लो टू मीडियमच ठेवायचा आहे. मखाणे थोडेसे कुरकुरीत होत आलेले आहेत. यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप टाकून भाजून घेऊ. मखाणे छान कुरकुरीत भाजलेले आहेत, काढून थंड करून घेऊ. याच पॅनमध्ये पाव कप बदाम आणि पाव कप काजूचे 2 भाग करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ. यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप टाकून भाजून घेऊ. काजू आणि बदाम थोडेसे भाजलेले आहेत, काढून घेऊ. याच पॅनमध्ये पाव कप साजूक तूप आणि 2 कप गव्हाचं पीठ टाकून भाजून घेऊ. आता यामध्ये पाव कप बेसन टाकून सर्व छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तूप थोडंसं कमी वाटत आहे, यामध्ये अजून पाव कप तूप टाकून घेऊ. तुम्ही सुरुवातीलाच अर्धा कप साजूक तूप टाकून घेतलं तरी चालेल. गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करत खमंग भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ छान खमंग भाजत आलेलं आहे. गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये टाकण्यासाठी डिंक बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप डिंक टाकून बारीक करून घेऊ. डिंक छान बारीक झालेला आहे. गव्हाचं पीठ छान खमंग भाजलेलं आहे. यामध्ये बारीक करून घेतलेला डिंक, 2 टेबलस्पून खसखस, 1 टेबलस्पून कट केलेला पिस्ता, 2 टेबलस्पून टरबूजाच्या बिया म्हणजेच मगज. सर्व ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गॅसचा फ्लेम लो करून 5 मिनिट भाजून घेऊ. असं भाजून घेतल्यामुळे डिंक छान कुरकुरीत होतो किंवा तुम्ही डिंक तळून बारीक करून घेतला तरी चालेल. सर्व छान भाजून घेतलेलं आहे, काढून थंड करून घेऊ. साधारण 3 तास झालेले आहेत. मेथीची पावडर छान भिजलेली आहे आणि मस्त फुललेली आहे. आता ही भाजून घेऊ. याच पॅनमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप आणि भिजून घेतलेली मेथी टाकून भाजून घेऊ.
असं गुठळ्या फोडून मोकळं करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम लो टू मिडियम करत सतत हलवत छान खमंग भाजून घ्यायचं आहे. असं मेथी छान भाजून घेतल्यामुळे अजिबात कडू लागत नाही. मेथी दाण्यामध्ये iron, calcium, potassium, zinc, vitamin C, proteins आणि फायबर रिच असल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. त्यामुळे थंडीमध्ये मेथीदाणे खायला पाहिजे. तसेच हे लाडू खूप पौष्टिक असल्यामुळे बाळंतिणीला पण खायला दिले जातात. पण हे लाडू खूप गरम असतात, त्यामुळे प्रेग्नंट वुमन्सनी अजिबात खायचे नाही. मेथी मस्त खमंग भाजलेली आहे आणि रंगही खूप मस्त आलेला आहे. काढून थंड करून घेऊ. तोपर्यंत काजू बदाम आणि मखाणे बारीक करून घेऊ. सर्व छान बारीक झालेलं आहे. आता भाजून घेतलेलं सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. भाजून घेतलेलं खोबरं आणि गव्हाचं पीठ एका टोपल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये काजू बदाम आणि मखाण्याची पावडर आणि भाजून घेतलेले मेथी टाकून मिक्स करून घेऊ. सर्व साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये डिंकाची एखादी गुठळी झाली असेल तर फोडून घ्यायची किंवा एखादा खडा जास्त कडक वाटत असेल तर काढून टाकायचा. यामध्ये पातळ केलेला गूळ टाकण्यासाठी अशी जागा करून घ्यायची आहे. याच पॅनमध्ये अर्धा किलो गूळ बारीक तुकडे करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. लो फ्लेमवरती गूळ पातळ करून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम हाय केला तर गूळ करपतो, त्यामुळे गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. गूळ पातळ होत आलेला आहे. यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप टाकून मिक्स करून घेऊ. 1 टेबलस्पून सुंठ पावडर, 1 टेबलस्पून काळी मिरी पावडर, आवडीप्रमाणे इलायची पावडर टाकून मिक्स करून घेऊ. तुमच्याकडे जायफळ असेल तर थोडंसं टाकलं तरी चालेल. सर्व छान मिक्स झालेलं आहे आणि गुळही पातळ झालेला आहे. काढून लाडूच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. थंड झाल्यानंतर गूळ घट्ट होतो, त्यामुळे लगेच आपल्याला हे लाडूच्या मिश्रणामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. लाडूचं एवढं साहित्य भाजण्यासाठी साधारण 300 ग्राम साजूक तूप लागलेलं आहे. हे गरम असल्यामुळे सुरुवातीला उलथन्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व छान मिक्स झालेलं आहे. लाडू बनवताना मिश्रण कोरडं वाटत असेल तर यामध्ये साजूक तूप पातळ करून टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लाडू व्यवस्थित येतील. मस्त लाडू येत आहेत. तुम्हाला जसे छोटे मोठे लाडू पाहिजे तसे तुम्ही करू शकता. मस्त खुसखुशीत आणि अजिबात कडू न लागणारे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने मेथीचे लाडू नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईकचं बटन क्लिक करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.